श्री स्वामी समर्थ. अत्यंत खास दिवस हा 30 मार्चला रविवारी आलेला आहे. तो दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोन्याची खरेदी करत असतो, वाहन खरेदी, घर खरेदी, तर या गोष्टी केल्या जातात. लोक जे आहेत तर ते एखादं शुभकार्य करण्यासाठी किंवा एखाद्या मोठ्या वस्तूची खरेदी करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवसाची वाट पाहत असतात. एकदा का होळी झाली की त्यानंतर गुढीपाडवा सणाची आतुरतेने वाट पाहिली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशीच वसंत ऋतूची सुद्धा सुरुवात जी आहे तर ती होत असते. त्याचप्रमाणे मराठी नवीन वर्षाचा पहिलाच दिवस म्हणजे गुढीपाडवा. तसेच चैत्र नवरात्रीची सुरुवातसुद्धा गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच होत असते. तर एवढे महत्त्व या गुढीपाडव्याच्या दिवसाला आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोने खरेदी करत असतो, वाहन खरेदी करत असतो, घर खरेदी करत असतो. त्याचप्रमाणे मोठे आर्थिक व्यवहार केले जातात किंवा नवीन घराचा पायासुद्धा या दिवशी काढला जातो. आपल्याला जरी इतर गोष्टी जरी करणे शक्य झाले नाही किंवा आपल्याला काहीच करणे जमणार नसेल, आपल्याला मोठ्या वस्तूंची खरेदी करणे शक्य नसेल, सोन्याची खरेदी करणे शक्य नसेल, तरीसुद्धा आपण साधे सोपे जरी उपाय केले जे अगदी सर्वसामान्य व्यक्तीला करता येऊ शकतात, तर असे उपाय जरी आपण या दिवशी केले तरीसुद्धा आपल्याला शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आणि अशीच एक गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी गाईला म्हणजे जी गोमाता आहे, जी देशी गाई आहे, तर तिला एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. गाय जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानलेली आहे. त्याचप्रमाणे आपण गाईला कामधेनू असे म्हणत असतो. तर अशा या कामधेनूला, अशा या गाईला कोणती वस्तू खायला द्यायची आहे, कोणी द्यायची आहे, कधी द्यायची आहे आणि कशा प्रकारे द्यायची आहे आणि आपण याच दिवशी गाईच्या एका अंगाला स्पर्शसुद्धा करायचा आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी येत असतात, खूप समस्या असतात. या समस्या आर्थिक असू शकतात, शारीरिक असू शकतात, मानसिक असू शकतात. तर कोणत्याही समस्येसाठी आपण हा उपाय करू शकतो. आर्थिक समस्या असतील तर काय होते, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा येतो परंतु तो टिकत नाही. पैसा येण्या अगोदरच आपल्या घरामध्ये तो बाहेर जाण्याचे, पैसा खर्च होण्याचे मार्ग जे आहेत तर ते ठरलेले असतात. त्याचप्रमाणे पैसा जो आहे तर तो काही केल्या आपल्याला पुरत नाही. महिन्याची महिन्याला पगार येतो परंतु सर्व खर्च होत आहे. कर्ज काही केल्या फिटत नसेल आणि आपल्याला पैसा येण्याचे मार्गच मिळत नाहीत, काही केल्या धनप्राप्ती होत नाही, तर यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. वर्षाच्या पहिल्याच दिवशी आणि अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. किंवा आपल्या घरामध्ये सततचे आजारपण असेल तरीसुद्धा आपल्याला हा उपाय करता येतो. आपली मुले जी आहेत तर ती हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील तरीसुद्धा आपण मुलांच्या हातून ही वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. मुलांच्या हातून आपण कोणती वस्तू द्यायची तर ती वस्तू वेगळी असणार आहे. त्याचप्रमाणे इतर ज्या आपल्या समस्या आहेत तर त्यासाठी जी वस्तू द्यायची आहे तर ती वेगळी असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये मानसिक शांतता नाही, घरामध्ये क्लेश, वादविवाद या गोष्टी वाढत असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. थोडक्यात काय तर आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. त्यानंतर या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. एकदा का सूर्य उगवला की लगेचच आपण ही गुढी उभारत असतो. तर गुढी वगैरे आपल्याला उभारून घ्यायची आहे, देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण जेव्हा स्वयंपाक करतो, काही भागांमध्ये या दिवशी श्रीखंडपुरीचा स्वयंपाक केला जातो तर काही भागांमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. आता आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, तर पहिली जी आपण पोळी करणार आहोत किंवा पहिली जी आपण पुरी करणार आहोत तर ती आपल्याला गाईच्या नावे करायची आहे. आणि छोटीशी आपल्याला एक पुरणपोळी जी आहे तर ती बनवून घ्यायची आहे. आता काही कारणाने जरी आपल्याला पुरणपोळी करणेच शक्य नसेल किंवा आपण श्रीखंडपुरीसुद्धा करणार नसू तर आपण जी चपाती बनवतो तर पहिली जी चपाती असणार आहे तर ती आपल्याला गाईसाठी बनवायची आहे. आता गाईसाठी जी आपण पोळी किंवा चपाती बनवणार आहोत याला आपल्याला तूपच लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तासभर हरभरा डाळ जी आहे तर ती भिजायला घालायची आहे. आपण जेव्हा गुढी उभारतो तर त्यावेळेला आपण गुढीसाठी सुद्धा हरभरा डाळ आणि गूळ तर असा नैवेद्य ठेवतो. त्यामुळे हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती सुद्धा आपल्याला थोडा वेळ तासभर भिजायला घालायची आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये आपण कधीही गाईला हा घास देऊ शकतो. जेव्हा आपण गाईला हा घास जो आहे तर तो देणार आहोत त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये आपल्याला ही पोळी जी आपण गाईच्या नावे केलेली आहे, जी पहिली पोळी आहे तर ती ठेवायची. त्यावरती आपल्याला भिजवलेली थोडीशी हरभरा डाळ ठेवायची आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही प्लेट घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, कारण श्रीहरी विष्णूंना गाय जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. आणि यानंतर आपल्या घरी जर गाय असेल किंवा आजूबाजूला असेल किंवा जर आपण गोशाळेमध्ये जाऊन हा उपाय करणार असू तर त्या ठिकाणी जायचं आहे. आता फक्त आपल्याला हा घास जो आहे तर तो गाईला डायरेक्ट द्यायचा आहे का, तर असं न करता आपल्याला काय करायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, तिला कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही जी पोळी आहे ज्यावरती आपण डाळ आणि गूळ ठेवलेला आहे तर ती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. त्यानंतर गाईला आपल्याला अगरबत्तीनं त्याचप्रमाणे धूप दीपाने सुद्धा ओवाळायचं आहे आणि तिला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला चांगले दिवस यावेत, आपल्या मनोकामना पूर्ण व्हावेत म्हणून गाईच्या अंगावरती जो उंच भाग असतो, ज्याला आपण गाईचा उंचवटा म्हणतो, त्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते, तर त्या भागाला सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त स्पर्श करायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात.
आता जरी आपल्याला हे सर्व करणे शक्य नसले तरी मग आपल्याला काय करायचं, उजव्या हातावरती फक्त एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि गाईला तो खायला द्यायचा आहे. असं म्हटलं जातं की आपल्या हातावरून जर गाईची जीभ फिरली तर आपल्या हातावरच्या रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. आपली मुले खूप हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील तर आपण एक मुठभर हिरवा चारा हा मुलांच्या हातून गाईला खायला देऊ शकतो. हिरवा चारा खायला दिल्यामुळे काय होणार आहे, आपल्या मुलांचा बुधग्रह जो आहे तर बुधग्रहाची स्थिती सुधारणार आहे आणि बुधग्रह जो आहे तर तो जर सुधारला तर मुलांच्या जीवनाची प्रगती होत असते. म्हणून मुलांच्या हातून आपण मुठभर हिरवा चारा खायला देऊ शकतो. आता हा उपाय आपण मुलांकडून करू शकतो किंवा स्त्री पुरुष कोणत्याही वयोगटातील व्यक्ती जी आहे तर ती हा उपाय करू शकते. परंतु जर आपल्याला सुतक असेल किंवा आपल्याकडे जर विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर मात्र आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही.